भडगाव पुलावरील पाणी ओसरले, गडहिंग्लज मार्ग वाहतुकीसाठी झाला खुला. चंदगड गडहिंग्लज मार्गावरील भडगाव पुलावरील आज शनिवारी पाणी ओसरल्यामुळे पुन्हा हा मार्ग वाहतुकीसाठी झाला खुला. काल शुक्रवार दोन जुलै रोजी या मार्गावर पाणी आल्यामुळे हा वाहतूक बंद झाली होती. भडगाव पुलावरून चंदगडला ये जा करणारी सर्व वाहने बंद झाली होती. या पुलातील हिर हिरण्यकेशी नदीचे पाणी गेल्या आठ दहा दिवसात महापुरामध्ये हा मार्ग पूर्णपणे बंद झालेला होता. सतत या मार्गावर पुलावर पाणी येत असल्यामुळे गडहिंग्लज चंदगड मार्ग सातत्याने बंद होत आहे. काल शुक्रवारी पुन्हा पुलाला पाणी आले, त्यामुळे हा मार्ग पुन्हा बंद झालेला होता. मात्र आज शनिवारी तीन जुलै रोजी पाणी कमी झाल्यामुळे हा मार्ग सुरू झाला. Video journalist Raosaheb Yadav, Gadhinglaj.